दोन हजार एकोणीस सालच्या akole विधानसभा निवडणुकीत मायबाप जनतेने डॉक्टर किरण लहामटेंना एक लाख तेरा हजार चारशे चौदा मतांचे घवघवीत दान दिले आणि पिचडांची चाळीस वर्षांची सत्ता खालसा झाली. तर आत्ताच्या म्हणजेच दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत अटीतटीच्या लढतीत किरण लहामटे दुसऱ्यांदा विधानसभेवर अल्पमताने निवडून गेले. दोन हजार एकोणीस साली पिचडांना भाजप पक्षप्रवेश नडला आणि कट्टर पिचड विरोधक असलेल्या किरण लहामटेंनी विधानसभेत मुसंडी मारली. खरं तर त्याचवेळी सर्व पिचड विरोधकांनी एकास एक उमेदवार देऊन पिचडांना निवडणुकीत गारद केले. यंदाच्या निवडणुकीत मात्र किरण लहामटेंना कडवं आव्हान दिलं त्या नवख्या अमित अशोकराव भांगरे या तरुणानं. माजी आमदार वैभव पिचड, माजी उपसभापती मारुती मेंगाळ यांनी अपक्ष निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतला आणि आमदार लहामटेंच्या विजयाची भक्कम पायाभरणी त्याच दिवशी झाली. इतकं सोपं राजकीय समीकरण असताना देखील आमदार लहामटेंना ही निवडणूक सोपी गेली नाही. वास्तविक पाहता आमदार लहामटेंना प्रचंड मेहनत करून आपला विजयश्री खेचून आणावा लागला. विशेष म्हणजे सर्वेसर्वा संदीप शेठ वाळे यांनी जीवाचं रान करून तन मन धनाने किरण लहामटेंना दुसऱ्यांदा विधानसभेत पाठवण्यात सिंहाचा वाटा उचलला. त्याबरोबरच अगस्ती कारखान्याचे चेअरमन सीताराम पाटील गायकर, भाजपाचे प्रदेश कार्यकारिणी सदस्य जालिंदर वाकचौरे, राष्ट्र सेवा दलाचे विनय सावंत यांनीही महत्त्वाची भूमिका पार पाडली. या बड्या नेत्यांचे आमदार लहामटेंच्या विजयात योगदान असले तरी सर्वेसर्वा संदीप शेठ वाळे यांचे सूक्ष्म नियोजन अतिशय महत्त्वाचे ठरले. सीताराम पाटील गायकर यांनी मुळा विभागासह प्रवरा पट्ट्यातील अनेक गावात मतदारांना आपलेसे करत आमदार किरण लहामटेंना मताधिक्य मिळवून दिले.
अतिशय कर्तबगार ही दादांची सगळी फळी आज राज्यामध्ये काम करते आणि म्हणून वीस तारखेला या तालुक्याच्या सर्वांगीण विकासासाठी, या राज्याच्या सर्वांगीण विकासासाठी आज केंद्रामध्ये जे सरकार आहे ते सरकार, त्याच विचाराचं सरकार राज्यामध्ये आलं पाहिजे. कोट्यावधी रुपयांचा निधी केंद्र सरकारमधून राज्याला मिळतो आणि म्हणून महाराष्ट्र हे प्रगत राज्य आहे, ते भक्कम करायचं असेल त्याचा सर्वांगीण विकास करण्यासाठी महायुतीचं सरकार आलं पाहिजे आणि त्यासाठी डॉक्टर लहामटेंना आपल्याला वीस तारखेला निवडून द्यायचं आहे. त्यांना मत, घड्याळाला मत म्हणजे ह्या तालुक्याच्या विकासाला मत.
भाजपाशी एकनिष्ठ असलेल्या जालिंदर वाकचौरे यांनी आमदार लहामटेंप्रती आपली निस्वार्थ मैत्री व महायुती म्हणून आपली जबाबदारी चोख पार पाडली. खरं तर मतदारसंघातील आमदार लहामटेंचे स्टार प्रचारक म्हणून त्यांनी विधानसभेची खिंड लढवली.
अरे आमदार काय करू शकतो, लोकप्रतिनिधी कसा असावा याचा जर महाराष्ट्रात उदाहरण द्यायचं असेल तर डॉक्टर लहामटेंना तुम्ही दाखवा. अरे एकमेव महाराष्ट्रातला असा आमदार आहे, पाच वर्ष यांनी दोन दिवस जनता दरबार घेतला, आठवड्यातले दोन दिवस जनता दरबार घेतला, राजूरला घेतला सोमवारी, गुरुवारी घेतला अकोल्याला, आणि या आदिवासी भागातली लोक दर सोमवारी त्या ठिकाणी समस्या घेऊन यायच्या. समस्या काय असायचं? लाईट बिल वाढले, तलाठी दाखला देत नाही, फॉरेस्टवाला रस्ता जाऊ देत नाही, अशा छोट्या छोट्या बाबीत या ठिकाणी सकाळी आठ ते संध्याकाळी आठ पर्यंत या माणसाने या लोकांच्या समस्या सोडवल्या. हे काही निवडणुकीपुरतं केलं नाही, निवडून आले त्या दिवसापासून पाच वर्ष तयार चालू होतं. आणि म्हणून बघा लोक समाधानी आहे, लाखो लोकांच्या समस्या त्यांनी मिटवल्या.
आपल्या देवठाण गटातून आमदार लहामटेंना मताधिक्य मिळवून देत गटावरील आपली पकड त्यांनी सिद्ध केली. राष्ट्रसेवा दलाचे विनय सावंत यांनी दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत सिंहाची भूमिका बजावली होती, तर याही निवडणुकीत त्यांनी आमदार लहामटेंना योग्य असं मार्गदर्शन करून संपूर्ण निवडणुकीत त्यांना साथ दिली. अनेक सभातील भाषणांमधून त्यांनी आपला प्रभाव पाडून मतदारांना आपलेसं केलं.
मला एवढीच विनंती करायची आहे की कुणी काहीही अपप्रचार करू द्यात, या तालुक्यातल्या जनतेनं ठरवलंय, या तालुक्यातल्या जनतेनं मनातून एक निर्णय केलाय की पाच वर्ष ज्या माणसानं या तालुक्याची सेवा केली, पुढची पाच वर्ष पुन्हा एकदा त्याच माणसाला या तालुक्याच्या सेवेची संधी द्यायची. आणि म्हणून वीस तारखेला घड्याळ चिन्हासमोरील बटन दाबून आपण पुन्हा एकदा तालुक्याच्या विकासाचा मार्ग प्रशस्त करूयात आणि वर्षानुवर्ष राहिलेला रखडलेला आमचा जो विकास आहे तो विकास आपण सगळे मिळूनच करून घेऊयात. मला खात्री आहे की कोणी काही सांगितलं तरी आमच्या तालुक्यातल्या जनतेला पुढाऱ्यांचं किती ऐकायचं आणि वेळेवर काय निर्णय करायचा हे चांगलं माहिती आहे आणि म्हणून जनता तो योग्य निर्णय नक्की करेल. आपण वीस तारखेला घड्याळाच्या चिन्हासमोरचं बटन दाबून डॉक्टर किरण लहामटेंना पुन्हा एकदा या तालुक्याच्या सेवेची संधी द्यावी एवढी हात जोडून कळकळीची विनंती करतो.
खरं तर ही सर्व मंडळी जनतेसमोर येऊन काम करत होती, तर सर्वेसर्वा संदीप शेठ वाळे हे पडद्यामागून आपली यंत्रणा हलवून आमदार लहामटेंच्या विजयाचे शिल्पकार बनू पाहत होते. बस स्थानक परिसरातील मातोश्री कॉम्प्लेक्समध्ये संदीप शेठ वाळे आपल्या यंत्रणेला सोबत घेऊन मोठं काम मार्गी लावत होते. याचाच परिपाक म्हणून आमदार लहामटे अटीतटीच्या लढतीत का होईना दुसऱ्यांदा आमदार म्हणून निवडून आले. आमदार लहामटेंच्या विजयात सीताराम पाटील गायकर, जालिंदर वाकचौरे, विनय सावंत यांचा महत्त्वाचा वाटा असला तरी सर्वेसर्वा संदीप शेठ वाळे यांचं योगदान नाकारताच येणार नाही. Akole Timesसाठी अमोल शिर्के akole यांचा हा रिपोर्ट. साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole शहरातील सर्व अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले एकमेव अद्ययावत शोरूम म्हणजेच साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर.
आमच्याकडे Titan, Fastrack, Puma, Oakley, Velocity, C K, Ray-Ban, I D, Vogue, Police, Stepper, Scott, Carrera, Tommy Hilfiger, Killer, Crizal, Zeiss, Prime, Bronzer, Yash, Bausch and Lomb, Johnson and Johnson, Alcon आदी कंपन्यांच्या फ्रेम्स, सनग्लासेस, लेन्सेस व कॉन्टॅक्ट लेन्सेस योग्य दरात उपलब्ध. तसेच टायटन कंपनी लेन्सेसचे एकमेव अधिकृत विक्रेते. आता अकोल्यात प्रथमच ऑटो मशीनद्वारे चष्म्याची रोबोटिक फिटिंग. प्रोग्रेसिव्ह चष्म्यासाठी डोळ्यांचे व चष्म्याचे अचूक मोजमाप करण्यासाठी झाईस कंपनीचे सॉफ्टवेअर असलेला ॲपल कंपनीचा टॅब. तज्ज्ञ ऑप्टोमेट्रिस्टकडून कॉम्प्युटरद्वारे डोळ्यांची मोफत तपासणी, डोळ्यांची मायक्रोस्कोपिक तपासणी, काचबिंदूचे अचूक निदान करण्यासाठी डिजिटल टोनोपेनद्वारे डोळ्यांचे इंट्राऑक्युलर प्रेशर मोजणे, पॅकीमीटरद्वारे बुबुळाची जाडी मोजणे, कॉन्टॅक्ट लेन्सेसच्या अचूकतेसाठी कॅरेटोमीटरद्वारे बुबुळाचं मोजमाप करणे आदी अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले akole शहरातील एकमेव चष्माघर. आपल्या अनमोल डोळ्यांच्या समस्येसाठी बिर्ला I hospital Nashik यांच्या माध्यमातून तज्ज्ञ डॉक्टर दर गुरुवारी सकाळी साडेदहा ते साडेतीन पर्यंत साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर इथे उपलब्ध राहतील. आमचा पत्ता: साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole बसस्थानकाच्या मागील बाजूस, जय महाराष्ट्र हॉटेलच्या पाठीमागे, akole, तालुका akole, जिल्हा अहमदनगर. संपर्क एक्क्याण्णव छत्तीस बावन्न त्र्याण्णव त्र्याण्णव.